या गझलेचा मतला. कुशीत आसवे जशी हसायची खरी मजा, कुशीत आसवे जशी हसायची खरी मजा, नसूनही जगात ह्या असायची खरी मजा. कुशीत आसवे जशी हसायची खरी मजा, नसूनही जगात ह्या असायची खरी मजा. खुलून प्रेम आगळे करावया अधेमध्ये, तुझ्यावरी रुसूनही बसायची खरी मजा. कशास जीवनात ह्या हवीत आयती फळे, कशास जीवनात ह्या हवीत आयती फळे, जमीन घाम गाळुनी कसायची खरी मजा. पुढचा शेर आहे. झकास पिंजऱ्यामध्ये उदास राहण्याहुनी, झकास पिंजऱ्यामध्ये उदास राहण्याहुनी, झुळुकवत इथे तिथे वसायची खरी मजा. आणि हजार दुश्मनांपुढे, हजार दुश्मनांपुढे तुम्ही असाल मोजके, हजार दुश्मनांपुढे तुम्ही असाल मोजके, अशा लढ्यात कंबरा कसायची खरी मजा. हजार दुश्मनांपुढे तुम्ही असाल मोजके, अशा लढ्यात कंबरा कसायची खरी मजा. आणि विषार होऊनी कधी कुणास चावलो जरी, विषार होऊनी कधी कुणास चावलो जरी, उतार व्हावया पुन्हा डसायची खरी मजा. उतार व्हावया पुन्हा डसायची खरी मजा. कुशीत आसवे जशी हसायची खरी मजा, कुशीत आसवे जशी हसायची खरी मजा, नसूनही जगात ह्या असायची खरी मजा, नसूनही जगात ह्या असायची खरी मजा, नसूनही जगात ह्या असायची खरी मजा.